Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. नऊ तारखेला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रक्षाबंधनचा सण येत आहे. त्या त्या निमित्ताने आम्ही एक माहितीपट बनवत आहोत. आपला आजचा माहितीपट हा रक्षाबंधनात पूजेचं ताट कसं तयार करायचं यावर आहे व रक्षाबंधनामध्ये राखी कशा प्रकारे बांधतात याचा आम्ही विधी आपणास दाखवणार आहोत. कृपया करून संपूर्ण विधी आपण हा पाहावा व सुंदर असा हा आम्ही अभ्यासपूर्ण माहितीपट आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत. ताटामध्ये जे जे काही वस्तू लागतात त्याचे महत्त्व व त्याचे कारण आम्ही या माहितीपटामध्ये आज सादर करत आहोत. कृपया करून मा एकदम काळजीपूर्वक व लक्ष देऊन हा विधी पूर्ण पाहावा. पूर्ण हा अभ्यासपूर्ण विधी आहे. जर आपल्या चॅनलला कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चला तर मग आपण पुढच्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पूजेच्या साहित्यात व पूजेच्या ताटामध्ये कशा प्रकारे आपण विविध विविध वस्तू आणि त्याचे महत्त्व पाहूया. चला तर मग. रक्षाबंधन नात्याचे बंधन आणि पूजेचे ताट. रक्षाबंधन भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचा आणि विश्वासाचा सण. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी खूप सुख समृद्धी प्रार्थना करते. तर भाऊ तिचे आयुष्यभर रक्षण करण्याची करण्याचे वचन देतो. राखी बांधण्याचा हा विधी पूजेच्या ताटाशिवाय अपूर्ण आहे. हे पूजेचे ताट केवळ एक सोहळ्याचा भाग नसून त्यात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचे असे महत्त्व आहे. चला, खूप महत्त्व आहे. चला या पूजेच्या ताटाचे सविस्तर महत्त्व आपण जाणून घेऊया. रक्षाबंधन पूजेचे ताट कसे तयार करावे? रक्षाबंधनासाठी ताट तयार कर करणे ही एक कला आहे. हे ताट पारंपरिक आणि आकर्षक दिसले दिसेल अशा पद्धतीने सजवले जाते. यासाठी साधारणपणे पितळ, चांदी किंवा स्टीलचे ताट वापरले जाते. ताटात सुंदर कापड किंवा केळीचे पान ठेवून त्यावर विविध वस्तू मांडल्या जातात. आपल्या परिस्थितीनुसार आपण ज्या वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याचा वापरही केला तरी चालतो. ताटातील प्रमुख घटक. सर्वप्रथम ताटातील प्रमुख घटक म्हणजे राखी. राखी या सणाचा आत्मा आहे. बहीण आपल्या भावासाठी खास राखी निवडते, जी रेशमी दोरा आणि विविध सजावटीच्या वस्तूने बनवलेली असते. दुसरा घटक आहे कुंकू आणि अक्षदा म्हणजे तांदूळ. कुंकू हे सौभाग्याचे आणि अक्षदा समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कपाळावर टिळा लावताना कुंकुमाचा वापर होतो आणि अक्षता त्या टिळ्यावर लावल्या जातात. तिसरा घटक दिवा किंवा आरती. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. बहीण आपल्या भावाची आरती करून त्याच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि चांगुलपणाची कामना करते. चौथा घटक आहे मिठाई. मिठाई म्हणजे गोडवा. रक्षाबंधनाला मिठाई भरवून बहीण भावाच्या नात्यात गोडवा आणला जातो. पेढे, लाडू, बर्फी अशा अनेक प्रकारच्या मिठाई वापरल्या जातात. पण आपल्याकडे ह्या गोष्टी उपलब्ध नसतील तर आपण साखरही ठेवली तरी चालेल, आपल्या परिस्थितीनुसार. दुसरा घटक नारळ. नारळ हे पवित्रतेचे आणि शुभ कार्याचे प्रतीक आहे. ताटातील प्रत्येक वस्तूचे महत्त्व पाहूया. सर्वप्रथम राखी. राखी म्हणजे केवळ एक धागा नाही, तर ते प्रेम, रक्षण आणि विश्वासाचे प्रतीक आहे. बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते.
दुसरा घटक कुंकू आणि अक्षदा. कुंकू हे भावाच्या माथ्यावर लावले जाते, जे त्याच्या जीवनात शुभ शुभता आणते. अक्षता म्हणजे तांदूळ हे अविभाज्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे, जे भावाच्या जीवनात स्थैर्य आणतात. दिवा दिवा लावणे हे प्रकाशाचे प्रतीक आहे. बवी बहीण भावाची आरती करून तिच्या जीवनातील सर्व संकट दूर हो हो अशी प्रार्थना करते. मिठाई मिठाई भरून बहीण भावाच्या नात्याच्या मिठाई भरून बहीण भावाच्या नात्यात गोडवा कायम राहो अशी भावना व्यक्त केली जाते. नारळ नारळ हे हिंदू धर्मात शुभ मानले जाते. नारळाचा वापर पवित्रतेचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. मित्रांनो, अशा प्रकारे हे रक्षाबंधनचे पूजेचे ताट आपण आपल्या परिस्थितीनुसार बनवू शकतो व रक्षाबंधन हा सण साजरा करू शकतो. सरते शेवटी रक्षाबंधनाचा सण हा केवळ एका धाग्याचा सोहळा नसून बहीण भावाच्या अतूट नात्याचा, एकमेकाबद्दलच्या आदर आणि प्रेमाचा उत्सव आहे. पूजेच्या ताटातील प्रत्येक वस्तू या भावा भावा भावना व पूजेच्या ताटातील प्रत्येक वस्तू या भावनांना एक सुंदर स्वरूप देते. हा सण आपल्या हा सण आपल्याला कुटुंबाचे महत्त्व आणि एकमेकांसोबत असण्याचे महत्त्व शिकवतो. मित्रांनो, मी आशा बाळगतो की आम्ही दिलेली माहिती ही आपणास समजली असेल व पूजेचे ताट रक्षाबंधन या सणा दिवशी कशा प्रकारे तयार करतात हा पूर्ण विधी आपण जरूर जाणून घेतला असेल. प्रत्येक सणामध्ये एक ना एक पौराणिक परंपरा असते. पौराणिक परंपरेची गटारगंगा, ज्या गटारगंगेला अंधश्रद्धा असं नाव आहे, ही वाहत आलेली आहे. या रक्षाबंधन सणालाही भद्रकाळ या नावाची अंधश्रद्धाची गटारगंगा लागू झालेली आहे. या गटारगंगेकडे आपण दुर्लक्ष करून हा बहीण भावाचा सुंदर नात्याचा सण विना अंधश्रद्धे मुक्त किंवा अंधश्रद्धेला न जुमानता किंवा अंधश्रद्धा न मानता आपण परी पूर्ण करू शकतो व आनंदाने साजरा करू शकतो. चला आपण या सणाचा आनंद घेऊया व भद्रकाळ या अंधश्रद्धेला कसल्याही प्रकारे या सणामध्ये थारा न देता, महत्त्व न देता या सणाचा आपण आनंद घेऊया व बहीण भावाचं पवित्र नातं जगामध्ये किती सुंदर नातं आहे. या नात्याला कसल्याही प्रकारच्या ग्रहणाची गरज नाही ना मुहूर्ताची गरज नाही. सुंदर अशी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधून खूप सुंदर सुंदर व छान छान पवित्र असे आशीर्वाद भावाने बहिणीला द्यावेत. भावाने बहिणीचा आशीर्वाद घ्यावा व तिचं सदैव रक्षण करण्याचं एक वचन देऊन हा सण साजरा करावा. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशा बाळगतो की रक्षाबंधनाचं जे ताट आहे, जे पूजेचे ताट आहे व त्याच्यामधील साहित्य व त्याचे महत्त्व आपणास लक्षात आले असेल व आपल्या परिस्थितीनुसार आपल्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्या गोष्टी मांडून आपण सुंदर हा भावा बहिणीच्या नात्याचा सण साजरा करावा ही आपणास नम्र विनंती. असं कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा मनामध्ये ठेवू नका की हे माझ्याकडे वस्तू नाही, ती वस्तू नाही किंवा हे कमी पडतंय ते कमी पडतंय. उदाहरणार्थ मिठाईचा दर हा या सणामध्ये किंवा प्रत्येक सणामध्ये हा जास्त असतो. जर तुम्हाला मिठाई परवडत नसेल, तुमच्या घरात साखर असेल तुम्ही साखर ठेवू शकता. जर तुमच्याकडे नारळ देण्याची प्रथा असेल तर तुम्ही नारळही ठेवू शकता, नारळही देऊ शकता किंवा विविध प्रकारे विविध क्षेत्रामध्ये विविध स्वरूपात रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो. विविध वस्तू बहीण भावाला भेट म्हणून देते किंवा भेटवस्तू भाव बहिणीला देत असतो. भद्रकाळ ह्या नावाचं जे अंधश्रद्धेचं ग्रहण लागलेलं आहे या सणाला, या भद्रकाळाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून आपण हा भावा बहिणीचा सुंदर नात्याचा सण हा आपण या ठिकाणी रेशीम धाग्याच्या सुंदर अशा सुंदर सुंदर राख्या बांधून भावाचा आणि बहिणीचा सण आपण साजरा करावा व या अंधश्रद्धेला कसल्याही प्रकारे या ठिकाणी आपण थारा द्यायचा नाही, या अंधश्रद्धेला बळी पाडायचं नाही. पौराणिक गटारगंगा जी वाहत आलेली आहे, अंधश्रद्धा नावे प्रत्येक सणाच्या सणाला जे अंधश्रद्धा जोडून आलेले आहे, म्हणजे पौराणिक गटारगंगा या नावाने मी त्या अंधश्रद्धेला संबोधू इच्छितो. ज्या गटारगंगा वाहत आलेली आहे या गटारगंगेकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आहे. भद्राकाळ वगैरे काही नसतो. मला एकही जिवंत उदाहरण दाखवा की भद्राकाळामध्ये राखी बांधल्यामुळे किंवा त्या भावाचं किंवा त्या बहिणीचं काही वाईट झालेलं आहे. जर असं एखादं जर जिवंत उदाहरण आपल्याकडे असेल तर मी त्यावरती पूर्णपणे अभ्यास करून त्या त्याचं अनुकरण करेल, कारण की कुठल्याही प्रकारचा याला वैज्ञानिक दावा नाहीये. Jay Chaudhary creator असल्या कुठल्याही अंधश्रद्धेला व किंवा असल्या अंधश्रद्धा पसरवणाऱ्या गोष्टींना पाठिंबा देत नाही. उलट या गोष्टी आम्ही ठामपणे खोडून काढण्याचा प्रयत्न करतो व आम्ही या भद्रकाळ या अंधश्रद्धेचा या ठिकाणी निषेध करतो. मित्रांनो, मी आपला सदस्य आभारी आहे. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आपणास पाहावयास मिळतील. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नातेवाईक व मित्रमंडळी यांना बिनधास्त शेअर करा व आमच्या व्हिडिओला छान छान कमेंट करा. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं व आमच्या कामातील चुकाही व आमचं चांगलंही काम आमच्या निदर्शनास आणून द्या, जेणेकरून आम्ही आमच्या कामामध्ये बदल करून आपल्यासमोर नव्याने उपस्थित राहू. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपले सदस्य आभार व्यक्त करतो. धन्यवाद.